अरे मेला माझा राम्या राहिला तरी कुठं?
आबा इकडे आहे, हा बघ.
ओ पाठव पाठव, मेला तिथे धरून ठेवलास का काय?
अरे हे राम्या,
त्यानंच नेली आम्ही लावलेली माया आज माया हो गेली.
काय म्हणतो बाबा तुझी माया नाही गेले.
राम्या, अरे राजे साहेबांचा खून झाला, राष्ट्रात दुःखाचा डोंगर कोसळला.
अरे बरोबर, होय होय होय,
अरे काय करायचं काही कळायला मागे ना. राजे साहेबांचा खून झाला ही गोष्ट अमर राजांच्या कानी पडली.
राजसेवक
पारा करताय की मस्करी?
राजे बसाशी आसनावर.
बसायला वेळ नाही होत.
मग चालायला लागा.
राजसेवक, गोरगरीब जनतेची काळजी आहे आम्हाला. तुमच्या सुरसेन राजासारखी रक्तमामाल वृत्ती नाही माहिती. तुमचा राजा माणूस आहे की सैतान? राजा वीरसेनचा खून झाला, एक देव माणूस गेला. मला तर वाटतं हा खून तुमचा राजा म्हणजे सुरसेनने तर नाही ना केला.
राजे आम्हाला देखील असंच वाटतं.
राजे आम्हाला
आम्ही जेव्हा दोघं राजवाड्यात गेलो तेव्हा काकासाहेब जोर जोराने हसत होते, जोर जोराने ओरडत होते. काय झालं काहीच कळायला मागे ना.
शबास राजसेवक, परंतु राजसेवक राजकुमार अमर कोठे आहे?
त्यांचं काय विचार नका.
राजे अमरराजांचं काय विचारता? अमरसाहेबांचा खून झाला ही गोष्ट कानी पडताच अमरराजे वेड्या दिवाण्यासारखे झाले. आबासाहेब आबासाहेब सर्व राष्ट्र डोक्यावर घेतले त्यांनी.
त्या हरामखोराने स्वतःच्या भावाचा खून केला, आता पुतण्याचा उठलाय. परंतु मी एका दाब देणार नाही.
ए सूर्यवर्मा, तू ह्या वेळी इथं काय करतोस?
तुम्ही करत असलेल्या अत्याचाराचा जाब इथे झाला होतो.
सूर्यवर्मा, कोणासमोर बोलताय ते भान आहे का तुला?
होय, एक नादान आणि उन्मत्त राजाशी.
सूर्यवर्मा, केवळ ह्या राज्यात मंत्री आहात म्हणूनच आम्ही काही सहन करतो, नाहीतर मला माझ्या चारणीला हात घालावा लागेल.
तर वाईट असणार.
हा कर्मा
एक ना नाही तर तुमचं शिर धडाच्या आला केला राहणार नाही.
सोडून दे. चाला कर, चाला कर. झोपाव झोपाव.
राम खोरानो, तुम्ही का नाही त्याच्यावर वार केलं?
पैसा.
का नाही वार केलं?
अरे बाबा, वार नाही केलास, वार नाही केलास, हातात काय सुकणी घेऊन फिरताय?
या सूर्याने माझ्यावर वार करावा आणि तुम्ही बघत बसावं.
सोमवार केला आणि मंगळवार केला आणि बुधवार केला आणि गुरुवार केला, वार तरी कुठचा केला?
केला.
लक्षात ठेवा, पण हा विषारी साप आहे, विषारी.
हा. अजून जोरात.
विषारी साप आहे पण सापाला शेपटा कुठं?
एक ना एक दिवस तरी याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, समजले ना?
वाचवा वाचवा मला, वाचवा मला, कुठेतरी लपवा, तुम्हाला घेऊन जाईल.
वाचवा वाचवा.
ये तुला खिशात भरतो ये.
वाचवा वाचवा वाचवा, मला कुठेतरी लपवा.
इकडे वर ये, वर ये.
तू काय आता लपवायला लहान आहेस, कुकलं बाल आहेस तू, काय चिम काढायस, पॅन्ट काढायस का काय मेमरी कार्ड घेतलं नि कोंबलं खिशात?
बघ तरी. आधार कार्ड, आधार कार्ड, आधार कार्ड, अरे ये कुठं? हा.
बाजूला नाही तर
यांच्या गावचं पाहुणं शाहिस्ते खान की दादर मधल्या गटरातली घाण?
चालणार नाही. इथे एक मुलगी आले काय?
अरे बाबा, मुलगी गावाला हिथं तुला कोंबडीची शीट उगलून औषधाला खायला भेटायची नाही.
मुर्गी.
मुलगी म्हणजे पोरगी. पाहिलंय मी तिला इथे घुसताना.
पोरगी म्हणजे बाया होय. गोष्टीचा गोष्टी तुझ्या बापाचं काय जातंय?
पकड पकड पकड.
चल इथून.
बाळ आला म्हणून सोड. नाही तर काय चांगलं ताकद घेत होता.
काय करायचं ह्या पोरींवर असं वनवास आलेलं आहे. आता हा काय पोरे वाईट होता?
बघ तरी.
मी काय कालात चांगला खाल्लेल्या पिल्लेल्या घरातला पोलिओ तर 4 डोस एक्स्ट्रा घेतलेला माणूस मी.
नाही तर काय,
आणि गेली ती गेली, कोणाबरोबर गेली?
वांगलेल्या बरोबर गेली.
जीवाला वामलेल्या बरोबर गेली. चल आपण पण जाऊया.
अरे बापरे.
तुम्हाला दूर जाऊन का बसला बाबा? मी नको होतो का तुम्हाला? लहानपणीच आई स्वर्गवासी झाली, तेव्हापासून तळहाताच्या बोटाप्रमाणे सांभाळ केलात माझा बाबा. आणि आता स्वतः स्वर्गवासी होऊन मला एकट्याला पोरग करून निघून गेलात. नाही म्हणजे एखाद्या सिंहा सारख्या शूरवीराला उंदीर सारखं मरण यावं. बाबा, बाबा कोण
अमर, ए बाळ अमर,
आवाज माझ्या आवाजाचा आवाज. बाबा
थांब, तिथंच थांब, पुढे येण्याचा प्रयत्न देखील करू नकोस.
मग इथे कशासाठी आलात?
तुला सांगायला अमर, बाळ माझा खून करण्यात आला रे.
मग सांगा बाबा. हो बाबा, ते मला माहित आहे. त्या हरामखोर डाकूने तुमचा खून केला.
<laughs>
बाबा असे हसायला झाले तरी काय बाबा?
वेडायस तू. अरे तुला सर्व काही कथन करायचं होतं पण नाही, माझी जाण्याची वेळ झाली.
मग सांगा बाबा. नाही बाबा, मला सांगा
येतो मी अमर, येतो मी.
अमर आला, अमर आला.
एकदा.
काय चिक्कल
काय इथं मला रात्रीपर्यंत झोप नाही आहे.
हे पहा, तृप्ती वारेकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे स्मरणिका प्रितेश भालेकर यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हाय का गेला?
आमची नात आहे, तिचे खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
हाय का गेला याय?
राम्या, तुला आठवतंय का रे मला झोपताना गाणारे गीत?
हाय जीवा जीवाला आधी ही रड बंद करा. कांड नाही तो हसतोय का रडतोय?
अरे ह्याला मी धडामचा मोठा केला आणि हा तुला सांगतो मला ते अंगाई गीत ऐकवायचंय म्हणून.
म्हणजे तुला अंगाई गीत येतोय?
अरे म्हणजे काय, ह्याची आई स्वर्गवासी झाली आणि याचे हवे नको ते लाड मी पुरवले.
होय होय.
अरे एवढा खाणेरडा होता ना, एकदा एकदा असं वाटायचं दिवसात ही मांडी कापून टाकावी.
काय म्हणतोस काय?
अरे म्हणजे काय,
मग एवढा करायचा पॅम्पस वापरायचंय?
तेव्हा काय नव्हते ना पॅम्पर्स.
हा मग फडका ठेवायचा. अजून दोन, अजून दोन.
राम्या, जर का राम्याला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत ऐकायची इच्छा झाली आहे.
हा काय म्हणताव काय? काय लहान आहे अंगाई गीत ऐकायला?
श्याम्या, जर का तुला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत ऐकू.
ओ राजे, अंगाई किती लहान मुलांसाठी असतं, तुम्ही मोठे झालात, तुमच्यासाठी अंगाई गीत नाही म्हणता येणार.
न न न. अजून दोन, अजून दोन.
श्याम्या, राम्याला सांग मला अंगाई.
हा न न न न नक्की.
आय.
दोन दोन, अजून अजून दोन. मान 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 मान.
काय हा प्रकार, हा पागल झाला काय?
अरे मान.
पहिल्या दिवशी बाळ जन्माला आलं, दुसऱ्या दिवशी खाल्लं हो केलं, तिसऱ्या दिवशी करताळ दिलं, चौथ्या दिवशी पर पातल हगला, जो बाला जो घरी जो. मी काय बोललो, चौथ्या दिवशी बाला जगू लागला, जो बाला जो हरी जो. तुम्ही ते ऐकलं ते हगू लागला.
श्याम्या,
ए!
आला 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 आला.
एवढ्या मोठमोठ्याने बोलायला आणि हसायला काय झालं तुम्हाला?
पकड पकड.
काका साहेब, काय सांगू आणि कसे सांगू?
हा?
समुद्राला आग लागली आणि सारे मासे घरावर चढले.
आज किती मजा येणार, बकऱ्या खायला भेटणार. आज
काय रे, कुठे गेला होतास तू?
आबासाहेबांकडे गेलो होतो, मला मिळाली
काय?
ऐटवला भेटाय.
जाब. मला एवढ्यात जायचं नव्हतं रे, परंतु या अभ्यासाचा शेवट असा होईल असं मला वाटलंच नव्हतं.
ए! ए, ह्याला घेऊन जाऊ, घेऊन जाऊ याच्यावर औषध.
मला औषध उपचार करतो. चला चला चला.
वा अमर, तू तर वेडा होणारच. अमर, तुला वेडा करण्यासाठी हे सर्व काही झालं. चंदना, अगं ए चंदना,
बोला राजे.
चंदना, अगं अमरवर काय परिणाम झाला की काय?
काहीच नाही राजे.
काहीच नाही. तुला राजवाड्यामध्ये कशासाठी आणली माहित आहे का? अगं अमरचा आजच आपण शेवट करू, मग हे राज्य आपलेच झाले म्हणून समज. तर आजच अमरचा शेवट करूया. हे राज्य आपले झाले की मी राजा आणि तू राणी होशील, राणी.
ठीक आहे.
आजची रात्र मात्र अमरची शेवटची, शेवटची चंदना, आजची रात्र शेवटची.
थांब चंदना, थांब.
कोण? अमर राजे?
हो चंदना, मी अमर.
तुम्ही किती वीर आहात, शूर आहात, लांडग्यांच्या कल्पातही एकमेव वाघ आहात.
चंदना, तू बोलतेस किती गोड, जणू तुझे शब्द हृदयात कोरून ठेवावे.
इतकं प्रेम करता माझ्यावर, मग आबासाहेबांची आठवण का काढता?
म्हणजे इथं लपडी करायला आली वाट. तुला पण लाज वाटतं काय? शोधू नको, शोधू नको.
श्याम्या, तुला राजवाड्यामध्ये कोणी बोलावलं?
तिकडे हिना बोलावला.
हरामखोर चंदना अशी. चंदना, सोड तिचा.
तू माझी आहे.
हरामखोराची राजवाड्यात राजकन्या आणि तिचा हात
चला जा, चला का?
इतकं प्रेम. अगं लहानपणीच आई स्वर्गवासी झाली, तेव्हापासून आबासाहेबांनी माझ्या तळ हाताच्या फोडवरून सन्मान केला. आबासाहेब स्वतः स्वर्गवासी होऊन मला एकट्याला पोरक करून निघून गेले. तेव्हापासून या राजवाड्यामध्ये तेव्हा फेरफटका मारण्याची वेळ आली नाही. चंदना, अशीच आपण राजवाड्यामध्ये जाऊ आणि फेरफटका मारून येऊ.
ठीक आहे.
वा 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 चंदना, तू कामाला लगेचच लागली दिसते. राम्या, राम्या,
तुझा माझीवर भरोसा नाही का? तुझी दाढी किती गोड गोड, कामापुरतं तेवढं गोड बोल लांब या.
राम्या, श्याम्या,
ओ
तुम्ही एकच काम करा,
हा
त्या सूर्यवर्माची बहीण माझ्या समोर घेऊन ये.
ओके.
लगेच आणता.
तू कुठे चालला?
तिलाच आणायला. चला का, चला का. खाली उतर, खाली उतर.
अरे राम्या, ही गुन्हेगारची बहीण आणली. अरे ये अगं बाई, उतर.
ए, अरे तिला
या पोरीला हा पदार्थ नको झाला. जगात एवढाच पदार्थ आहे ज्याच्यात मीठ लिमिटेड असतं आणि ही नको म्हणते.
तिला खाली उतर.
बाबा ही घे.
वा, चला तुम्ही पाठच्या गेटवर चला.
ओके.
चल चल. अगं ये सूर्यवर्माची तूच का बहीण ती बबली, बबली ये ये बबली.
चला सूर्य
आजच अमरचा शेवट कर.
मागे फिरा, नाहीतर आता चांगले बोला मित्रांनो.
ए पोरा, आगीपासून दूर राहा, नाहीतर प्राणाची मुक्ती.
काय म्हणे आगीपासून दूर राहणार तर प्राणाची मुक्ती. अरे आराम खुरा, तुला अजूनही सांगत आहे, माझ्या नावाचा समर आहे, माझ्या मार्गातून बाजूला हो, तर कापून कापून तुकडे करून कोल्या कुत्र्यांना खायला घाले.
तुझ्या अंगात एवढं सामर्थ्य असेल तर चालव तुझी
अरे अरे मग वेळ कशाला?
थांब थांब अमर, थांब. अमर, तू वार कोणावर करत आहेस?
नाही म्हणते, मी सुडाचा बदला हा खुणानेच घेणार.
नाही, वेड आहेस तू. ज्याच्यावर वार केला आहेस तो दुसरा तिसरा कोणी नसून तुझा सक्का आणि मोठा भाऊ आहे.
नाही म्हणते, हा पापी कोणी माझा भाऊ हे शक्य नाही.
नाही, आठव तुझे ते बाळपण. अरे तू लहान असतानाची गोष्ट आहे. तू लहान असताना तुझी आई स्वर्गवासी झाली तर हाताच्या फोडाप्रमाणे आबासाहेबांनी तुझा सांभाळ केला. हवे नको ते लाड पुरवले. तुमच्या दोघांच्याही गळ्यामध्ये जी मोत्याची माल आहे हीच तुमची भाऊ म्हणून ओळखण्याची ओळख आहे अमर.
कोण दादा? दादा ये, दादा ये.
ये अमर ये. अमर, विजय, तुम्ही दोघेही सख्खे भाऊ रे. मी तुमचा काका आहे, माफ करा, मी माझ्या हातानेच माझ्या भावाचा खून केला.
नाही काका, तो मृत्यू का?
धन्यवाद रसिकांनो. गणगवळण वगनाट्याला शांतचित्तेने सहकार्य केलं.